Memory, memorandum of statue. Watch left assistant.
दिसत नाही भाऊ.
मस्त बॅच बसतो या ठिकाणी आणि त्याच्या बाजूला फुलं आहेत, ते फुलाचं
माझं घे बरं एक पलीकडून. भाऊ.
आणि त्याला काय नाही, याला फक्त लावून खाली खड्डा आहे, खाली नटबोल्ट लावून
भाऊ, येतोय का?
की विजय स्तंभाला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आणि अन्य सर्व तज्ज्ञ विभागांच्या वतीनं सहमतीनं आपण एक तयारी केली होती आणि त्यांच्या सूचनेनुसार ही फुलं आपण या ठिकाणी लावतोय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ज्या फुलांसाठी पूर्वी साधारणपणे 1000 किलो वजन व्हायचं, ते आता केवळ 80 किलो वजनामध्ये ती फुलं होत आहे. ज्या फ्रेमचं वजन साधारणपणे 650, सॉरी, 650-700 किलो वजन होतं, ते अवघ्या 70 ते 80 किलो वजनावर येतोय. म्हणजे एकूणच साधारणपणे 80% भार हा आपण वजनाचा कमी करतोय. अनुयायांना विनंती आहे की आपण या फुलांच्या संदर्भामध्ये कोणताही गैरसमज करून घेऊ नये, कोणत्याही अफवांना स्थान देऊ नये. हा अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. विजय स्तंभाला कोणतीही इजा होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण पाहतोय, अमृत महोत्सवी वर्षाची झलक या ठिकाणी ठेवतोय. बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण पूर्णाकृती पोर्ट्रेट या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. जय भीमचं या ठिकाणी घोषवाक्य आहे. त्याचबरोबरीनं या ठिकाणी अशोक चक्रांकित आपलं अशोक चक्र या ठिकाणी ते अशोक चक्रांकित हे असणार आहे सजावट आणि महार रेजिमेंटचा लोगो हा देखील बेसमेंटला एकदम मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही ठिकाणी राहणार आहे. जय भीम.
महाराष्ट्रात कुठं पण गेलं तरी साहेबांना बोलून घ्या.
व्हाईट का कलर कश.
नाही तर मी त्याच्यावर हे
लाल जे पास बहुत.
पुढे. या इकडं. कलेक्टर साहेबांना द्या.